नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला एक आज आनंदाची बातमी देणार आहे की महाराष्ट्र पोलीस भरती लवकरच येणार आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीविषयी म्हणजे भरपूर मुलांच्या मनात शंका आहेत की सर इलेक्शनमुळे होईल का नाही आणि आचारसंहितेमुळं परीक्षा होतील की नाही किंवा भरती स्थगिती पडेल का, काय होईल. तर ह्या सगळ्या गोष्टींविषयी मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे आणि त्याच्याविषयी आचारसंहितेमुळं काय काय परिणाम होतील हाही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तोही व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आजच बघून घ्यायचा आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीविषयी किती जागा आहेत, कधी जी आर निघू शकतो आणि भरती प्रोसेस कधीपर्यंत कंप्लीट होऊ शकते याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. याआधी मी व्हिडिओ असा बनवला होता की जी आर निघू शकतो पण भरती प्रोसेस लवकर होऊ शकत नाही. आता तुम्ही मागल्याच, अ, मागच्याच भरतीवरून तुम्ही अभ्यास करू शकताय. आता मुंबई पोलीसची अजून नियुक्ती नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो चला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र पोलीस विषयी तुम्हाला मी पूर्ण माहिती देणार आहे. पूर्ण माहिती लक्ष देऊन बघा. जे विद्यार्थी मित्र, अ, वाट बघत होते, ज्यांचा मागच्या वेळेस चान्स नाही बसला त्यांनी खचून जायचं नाही. ह्या वेळेस पूर्ण तयारी करायची, पूर्ण तयारीनिशी तुम्ही, अ, ह्या वेळेस भरती, अ, द्यायची आणि भरतीच व्हायचं. ठीक आहे. तर याच्यापेक्षा अजून जर तुम्हाला जास्त काही शंका असतील, कोणाला फिजिकल विषयी काही शंका असतील किंवा कोणाला रिटर्नमध्ये कोणती शंका असेल किंवा इतर आणखीन कोणती शंका असतील तर त्यांनी मला कमेंट करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो चला आपण पूर्ण व्हिडिओ बघूया. आणि याच्यामध्ये एक कात्रण मी दिलेलं आहे, कात्रण दाखवणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे कात्रणावर फोकस करा. सगळ्यात महत्त्वाचं कात्रण आहे. ह्या कात्रणावरून तुम्हाला समजणार आहे की किती जागा निघणार आहेत. बघा, गृह विभाग विभागातर्फे सतरा हजार पोलिसांची मेगा भरती. किती? सतरा हजार पोलिसांची मेगा भरती. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात, जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचे नियोजन. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत भरती काही कंप्लीट होत नाहीये, हे सगळं सर्व विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे. भरती प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत सुद्धा कालावधी लागू शकतो. जी आर निघणार आहे, निघालेला नाहीये, हे लक्षात घ्या. प्रसिद्ध होणार अजून झालेला नाहीये. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ही गोष्ट लक्षात घ्या की जून जुलैपर्यंत तुमची भरती प्रोसेस पूर्ण होऊ शकत नाही. जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत प्रोसेस कंप्लीट होईल. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून ह्यामध्ये एक, अ, राखीव दलाला किती जागा दिलेल्या आहेत, अ, कॉन्स्टेबलला म्हणजे, अ, जागा किती आहेत, अ, डिस्ट्रिक्ट वाईज, त्या पण तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो इथं. म्हणजे जे सकाळ, अ, च्या पेपरमध्ये जे काय आलेलं कात्रण आहे त्याविषयी आपण चर्चा करतो. ठीक आहे. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, इथं असं दिलेलं आहे की बघा सोलापूर ता म्हणजे ते दिल जाऊ द्या, राज्यातील राज्य राखीव पोलीस बद्दल तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील सतरा हजार पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आच-, आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. उन्हाळा संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल अशी माहिती प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं काय माहिती दिलेली आहे, इथं जर तुम्ही माहिती वाचली तर ह्या माहितीनुसार राज्य राखीव पोलीस, अ, पोलीसबद्दल प्रशासन व पोलीस खात्यातील सतरा हजार पदांची जागा जागा निघणार आहेत. आणि ह्यांनी काय सांगितलेलं आहे की उन्हाळ्याच्या अति म्हणजे उन्हामुळे किंवा उन्हाच्या अति उन्हाळ्याच्या अतिप्रभावामुळे ही भरती थोडीशी जून जुलैनंतर घेण्यात येणार आहे. मग मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय काय की एक जानेवारी फेब्रुवारी हा इथपर्यंत तुमची भरती प्रोसेस कंप्लीट व्हायला वेळ लागतो किंवा वेळ लागेल किंवा याच्या पुढे सुद्धा तुमची भरती प्रोसेस जाऊ शकते. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. बघा थोडेसे तुम्हाला अजून थोडेसे मजकूर वाचून दाखवतो जेणेकरून तुमच्या ते फायद्याचे आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना हे माहीत पाहिजे. बेसिक जनरल नॉलेज आहे आणि बेसिक ह्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. ठीक आहे, ठळक बातम्या सुद्धा. राज्याची विशेषतः प्रत्येक जिल्ह्याची लोकसंख्या वाढली, गुन्हेगारीत देखील वाढ होत असतानाही पोलिसांचे मनुष्यबळ मात्र अपुरे पडत असल्याची वस्तुस्थिती आहे. गृह गृह विभागाचा नवीन आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता नवीन पोलीस ठाणे सुरू करताना वाढीव मनुष्यबळ त्या ठिकाणी असणार आहे. शहरांचा तथा जिल्ह्यांचा विस्तार झाल्याने सोलापूरसह राज्यभरात अंदाजे तेराशे पोलीस ठाणे वाढीचे प्रस्ताव गृह विभागा गृह विभागाकडे प्राप्त झाले आहेत. त्या ठिकाणी देखील मनुष्यबळ लागणार असून सेवानिवृत्त कर्मचारी, अपघाती मृत्यू, सेवानिवृत्त अशा कारणांमुळे पण पोलिसांची पदे रिक्त झाली आहेत. बघा, पदे भरपूर रिक्त आहेत. हे पेपरमध्ये दिलेलं वृत्तानुसार किंवा ह्याच्या जर तुम्ही पूर्ण आराखडा बघितला तर त्यानुसार प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज जागा ह्या भरपूर खाली आहेत. मागील वर्षी देखील जवळपास अठरा हजार पदांची भरती करण्यात आली असून त्यातील सहा हजार नवप्रविष्ट उमेदवारांचे प्रशिक्षण आता सुरू झाले आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यांचे प्रशिक्षण संपल्यानंतर आता नवीन भरती झालेल्या उमेदवारांच्या प्रशिक्षणाला सुरुवात होईल, असेही गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळ शी बोलताना सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समजलं. बघा आता इथं बघा पदनाम भरतीसाठी पद किती आहेत हे दिलेलं आहे, हे तर पण बघूया. जेल शिपाईसाठी एक हजार नऊशे जागा आहेत. M R P F sorry N S R E S R P F म्हणायचं असेल चार हजार आठशे जागा आहेत आणि पोलीस शिपाई डिस्ट्रिक्ट वाईज कॉन्स्टेबल ते दहा हजार तीनशे जागा आहेत. बघा म्हणजे सतरा हजार. बघा आता मुंबईला जागा निघतील का नाही निघतील याची गॅरंटी नाही आहे, कारण प्रतीक्षा यादीविषयी ते विचार करणार आहेत. त्यामुळं प्रतीक्षा यादीविषयी जर विचार झाला तर मुंबई यावेळेस मुंबईला कमी जागा निघतील, निघणार नाहीत असं नाही पण कमी निघतील. राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण नुकतेच पूर्ण झाले असून आता सव्वीस फेब्रुवारीपासून उर्वरित सहा हजार जणांचे प्रशिक्षण सुरू होईल. नोव्हेंबरपर्यंत नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यावर नवीन भरती झा झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होईल. बघा असं काय होणार नाहीये. आता जे पेंडिंगला जे मुंबई पोलीसचे जे कॉन्स्टेबल सगळे पे भरती होऊन जे पडलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे प्रशिक्षण चालू होणार आहे सव्वीस फेब्रुवारीपासून. पण जे अजून जे पुढचे भरती होणार आहेत त्यांचे म्हणजे प्रशिक्षण लवकरात लवकर होईल. नोव्हेंबरपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे पण होऊ शकत नाही असं, कारण भरती प्रोसेसला तुम्हाला तर माहीत आहे, तुम्ही जर बारकाईने विचार केला तर वेळ हा लागतोच. ठीक आहे, आठ दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. बघा, आठ दिवसात जाहिरात प्रसिद्ध होईल असं सकाळच्या ह्या वृत्तामध्ये सांगितलेलं आहे. मी काय माझ्या स्वतःचं काही बोलत नाहीये. त्यानंतर जून जुलैमध्ये सर्वांचीच एकाच वेळी परीक्षा होईल. बघा, पहिल्यांदा परीक्षा होईल म्हणजे पहिल्यांदा मैदानी, त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. बघा सॉरी पहिल्यांदा मैदानी होणार आहे, त्यानंतर सगळ्यांचीच लेखी परीक्षा होणार आहे आणि उन्हाळ्यामुळे उमेदवारांची चाचणी जून जुलै जुलैत घेतली जाणार आहे. म्हणजे जे तुमचं मैदानी जी चाचणी आहे ती जून जुलै म्हणजे हा उन्हाळा संपल्यानंतर तुमची घेतली जाणार आहे, हे स्पष्ट होतं यातून. आणि नंतर लेखी आणि नंतर तुमचं मेरिट आणि त्याच्यानंतर तुमचं काय असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन. बघा, याच्यासाठी तर वेळ हा लागतोच आणि हा वेळ हा लागणारच आहे, हा लिहून घ्या. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यात सर्वच पदांची एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होईल. त्या जवळपास राज्यातील सतरा हजार रिक्त पदे असतील. सोळा विषय ते आपण झालेला आहे. राज्यातील सर्वच प्रशिक्षण केंद्रांची क्षमता वाढ वाढणार असून पूर्वी दहा प्रशिक्षण केंद्रांची क्षमता सहा हजार होती. मागच्या वेळी ही क्षमता आठ हजार सहाशे करण्यात आली आणि आता ती आणखी पाच हजार वाढायला सरकारने परवानगी दिली आहे. म्हणजे आठ हजार सहाशे करण्यात आली होती, त्या हिशोबाने जर आता पाच हजार जर ॲड केले तर मग तेरा हजारच्या आसपास त्यांची कॅपॅसिटी ट्रेनिंगला मुलं बोलवण्याची होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पूर्णपणे तयारीला लागा, वेळ आहे तुमच्याकडे. भरतीची जी आर नुसता पडलेला आहे किंवा भरती ही सतरा हजार पदांची निघणार आहे, फिक्स झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्णपणे आपल्या फिजिकलवर फोकस करा, आपल्या लेखीवर फोकस करा आणि पूर्ण तनामनाने पूर्ण जागेवर राहून भरतीची तयारी करा. कारण कसं आहे, भरकटल्यासारखं करू नका, इतर कोणतेही व्हिडिओ पाहू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपण चांगली माहिती देत असतो. आणि कोणतीही शंका जर तुम्हाला अजूनही असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि तुम्ही विचारू शकता की ही शंका आहे, ती शंका आहे. आम्ही कोणत्याही अनुभवाशिवाय इथं बोलायला बसलेलो नाही, त्यामुळे तुम्ही बेझिझक, तुम्हाला कोणतीही अडचण असो, कोणतीही शंका असो, तुम्ही बेझिझक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला, जय हिंद, जय भारत.